स्वस्ती.
थांबा थांबा.
काय झालं?
ते माऊली म्हणे नवरदेवाला घोडा लावा लग्नात बसायला.
असं म्हण मुखम. अरे हा, वारे कॅमेऱ्यावाला, वारे कॅमेऱ्यावाला. हा, चांगली घे भाऊ शूटिंग तिच्यावाली. वारे कॅमेऱ्यावाला. हा, हो ना. असं वरून कॅमेरा फिरवू पुन्हा पाय देवाला पण ते होतो.
कोणता कुणाचा तुझा उठ.
कॅमेऱ्याचा लाईट लागला मला. आता बहु गलबला न करणे.
थांबा थांबा.
काय झालं?
कॅमेऱ्यावाला संडास आली.
मग आता लग्न लावायचं पण ठेवतो का? पाच विष्णू लग्न मुहूर्त प्रवर्तते. सावधान. सात लग्न विश्व मुहूर्त प्रवर्तते. सावधान. सहा पंधरा लग्न विश्व मुहूर्त प्रवर्तते. सावधान. पाच पन्नास लग्न विश्व मुहूर्त प्रवर्तते. सावधान. शुभ मंगल सावधान सावधान. शुभ मंगल सावधान सावधान.
झाले शुभ मंगल मंगल विधान. झाले शुभ मंगल मंगल विधान. शुभ मंगल सावधान सावधान. शुभ मंगल सावधान सावधान.
वारे सुरसनाया, वारे सुरसनाया. जंग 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 जंग. ए सुरसनायवाल्या बिनदापड्याचे चालले सुरसनाय घेऊन इकडे घराकडं. मामा.
दाजी नाव घ्या ना.
मी आला तिच्या तिच्याकडे पाहिलं तर हातात उड्या मारतो आणि माझ्याकडे पाहिलं तर मी आल्याची चार्जिंग उतरत.
दाजी नाव घ्या ना.
हा, अगोदर नवरदेव घेत असतो का ना?
नवरदेव घेत असतो आधी.
ह्या पाय, वखराच्या दांडीवर नाचत होता मोर.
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 आणि आशामतीच्या कपाळावर चंद्राची कोर.
मी आल्या तर डीपीचा फ्यूजच काढून घेईन मी.
दीदी घे बाई तू नाव.
हा म्हणणार नाही, मला लाज वाटते.
तू घे नाव.
अहो असं नाव घे तर बंद्या महिला मंडळ बंद्या पुरुष मंडळ नाव आवड पाहिजे, असं नाव घे.
तुला लाज वाटत ती? नवरा करायला लाज नाही वाटली का? घे नाव.
हा आणि नाव घ्यायला लाज वाटून राहिले.
मला पण नाव येत नाही काय मग येते न मग मी पण नाही म्हणले मग
हा मग घे ना मग, हा घे मग, हा घे ना मग. हा हा चांगलं नाव घे बेटा.
मी चांगलं नाव घेतो. हा पप्पा खाली अरे
हा
आता नाव घेते मी हा.
हा हा
लक्षपूर्वक ऐका. मला याच्यावाणी फाटी फुटी आवडत नाही.
हा सुपर गाडी नाव घ्यायला
मग अशी सुपर गाडी डायरेक्ट नॉन स्टॉप औरंगाबाद.
बर.
ऐका.
हा.
खणखण खदळे मनमन माती, पुरुष खणला अर्ध्या राती, त्यात निघालो माणिक मोती, राजान दिलं राणीच्या हाती, राणीने ठेवलं पलंगाच्या गाती, आंगरेतनं घांगरेतनं म्हातार कुठे गेले, आंघोळीला गेले, जेव्हार त्याला लाज वाटते मला, नवरा कशाला केला, पान पान खायला, दागदागिने लिहायला, गांडून गोंडून पंचमी केली, घालता घालता रंगला गोळा, लगेच आला पोळा, पोळ्याच करते मांडे, करून आले मकर संडे, गणचौथीचे मोदक लाडू, लक्ष्मीला जीव वाढू, लक्ष्मीची पाड घाटी, लगेच आली पित्तर पाटी, पित्तर पाटीची कणिक शिमगाला आणि शिमग्याचे खेळते संघ, पाडवा झाला दंग, पाडवीची काढते सुगी, अगलीचा काढते गरा. सांगते माझ्या नवऱ्याला हात जोडून खंडोबा महाराजचं दर्शन करा आणि सात आठ झाल्यावर मग ऑपरेशन करा.